नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये भूकंप आहे. म्हणजे काँग्रेसला तब्बल चाळीस वर्षे साथ देणाऱ्या थोपटे कुटुंबातील संग्राम थोपटे यांनी अखेर काँग्रेस सोडली आहे. थोपटे हे पुण्यातील भोर मतदारसंघाचे तीन टर्म आमदार होते, तीन टर्म. त्यांचे वडील अनंतराव ते सहा टर्म आमदार होते. थोपटे घराणं हे काँग्रेसचं निष्ठावंत घराणं होतं. ते घराणं आज काँग्रेसला सोडत आहे. संग्राम थोपटेंनी जाहीर केलं आहे की आता येत्या बावीस तारखेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संग्राम थोपटे हातात कमळ घेत आहेत. कमळ. मग पुण्यात काँग्रेस संपली का? कारण आता गेल्याच महिन्यात धंगेकर, रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस यांनी सोडली, शिंदेकडे गेले. म्हणजे गळती नाही, काँग्रेसचं धरण पुण्यात फुटलं आहे. संग्राम थोपटे जातायत जातायत हे गेल्या कित्येक दिवसा दिवसापासून कानावर होतं. अखेर त्यांनी निर्णय केला. संग्राम थोपटे म्हणाले की काँग्रेस सोडताना मला दुःख होत आहे, पण ही वेळ पक्षानेच आणली, पक्षाने मला संधी दिली नाही, अनेक वेळा मला डावलण्यात आलं, पक्ष ताकद देत नव्हता, त्यामुळे शेवटी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मला वेगळा विचार करावा लागला. म्हणजे हे महत्वाचं आहे की संग्राम थोपटे म्हणतायत की पक्षाने संधीच दिली नाही, हे खरं आहे. वेळोवेळी संग्राम थोपटेंना संधी देता आली असती, विधान परिषदेचे अध्यक्षपद ते चांगल्या पद्धतीने काम करू शकले असते, विरोधी नेते पक्षनेतेपद करता आलं असतं. म्हणजे संग्राम थोपटे यांचं काही फार वय झालेलं नाही, पन्नाशीच्या आतले आहेत, धावू शकतात. अशा दबंग नेत्याला काँग्रेसने दाबून टाकलं. शेवटी अशा प्रसंगी जे होते तेच झालंय. म्हणजे आज काँग्रेसची परिस्थिती अतिशय वाईट आहे, म्हणजे पुण्यामध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुद्धा वाईट. आपण महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्रात काँग्रेसला लागलेली गळती थांबायचं काम घेत नाहीये.
अशा परिस्थितीत काँग्रेस नेते इत-, इतक्या इझिली का वागतायत, म्हणजे गृहीत धरून की बा कुठं जाणार, शेवटी आम्हीच आहोत, आम्हाला सोडून कुठं जाणार हे लोक. काँग्रेसला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळाला हर्षवर्धन सपकाळ, त्यांच्याही कानावर होतं की संग्राम थोपटे जात आहेत म्हणून, तेही त्यांना अडवू शकले नाहीत. म्हणजे असं झालं आहे की तुम्हाला जायचं असेल जा तुम्ही, आम्हाला काय देणं घेणं नाही. पक्ष वाढला, पक्ष संपला, काय घेणं देणं नाही. काँग्रेसी नेत्यांच्या या मानसिकतेमुळे आज काँग्रेसवर वाईट दिवस आले आहेत. आता मग राहिलं कुठं? पुण्यात. पुणे म्हटलं की एक शरद पवारांचं घराणं होतं, त्यांनी आपली दुकानं चाल-, चालवली. पवार साहेबही आता थकले आहेत, त्यांचा पक्ष त्यांच्या पुतण्यानेच पळवला, अजितदादा. अजितदादा आता भाजपसोबत आहेत. तर फक्त इकडे सुप्रिया सुळे आहे शरद पवारांची कन्या, पण ते आता किती जोर मार-, मारतात ते पाहायचं, कारण हे आता पुढं सुप्रियाताईंना कठीण आहे. बाबा होते म्हणून बाबांनी ताकद दिली. हे संग्राम थोपटेंच्या वडिलांकडे शरद पवार मध्यंतरी या सुप्रिया सुळेंच्या निवडणुकीआधी जाऊन आले होते. म्हणजे आता आता कोण फिरणार काँग्रेससाठी? शरद पवार थकले आहेत. इकडे दुसरा बारामती म्हणजे बारामती म्हणजे शरद पवार, शरद पवार थकले आहेत. आता अजितदादा मैदानात आहेत, पण ते भाजपच्या पंक्तीत बसले आहेत. त्यांना आता मर्यादा येणार, त्यांनी जा-, फार जास्त हातपाय मारले तर मग ती भाजप आहे. भाजप यूज अँड थ्रो मध्ये पारंगत आहे. अशा वेळी भाजपने करेक्ट कार्यक्रम केला आहे. म्हणजे संग्राम थोपटे यांच्या हाती कमळ देऊन भाजपने आपला बारामतीचा रस्ता, बारामतीचा हायवे क्लिअर करून घेतला आहे. आता बारामती पुढची बारामती भाजपची, लिहून ठेवा तुम्ही. तरी तुम्हाला काय वाटते, काय वेगळं कॉमेंट करा. नमस्कार.